जरांगे पाटील, तुला माझे व्हिडिओ बघायला होते न काही दिवसात ते माणसं ते जर मोह वाटोळं केलं ना तुझ्या माणसाने आता इथून पुढे, तू म्हणतोस ना आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला नोकऱ्या द्या, तुला आरक्षण देईन सरकार हे, कारण ते त्याला दिमाग नाही काय नाही शिंद्याला, त्याच्यानं ते ना काही बी बडबड करायला लागले पागल झाल्यासारखं. एखादं कसं दवाखान्यातलं पागल असतंय ते बडबड करतंय, कुछ भी हो म्हणतंय, तसं ते सगळंच म्हणायला लागलाय. हो तुम्हाला नोकऱ्या देतो म्हणतंय, काही बी होच म्हणायला लागलाय ते. तुम्ही सरकारवर दबाव जरी आणला असला ना तरी माझं एक सांग नाही, ते सरकारनं दबावाखाली तुम्हाला हो म्हणला असेल, पण त्याच्यात काहीतरी मला वाटतंय हे सक्सेस होणार नाही.
26 जानेवारी रोजी मराठा आरक्षण आंदोलन समाजाचे नेते manojjarange पाटील हे लाखो मराठा समाज बांधवांसह मुंबईत आले होते. मुख्यमंत्री eknathshinde यांनी स्वतः त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करीत GRची प्रत त्यांच्याकडे सुपूर्द केली. यानंतर बीड जिल्ह्यातील एका महिलेनं फेसबुकवर लाईव्ह व्हिडिओ करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde व मराठा आंदोलनाचे नेते manojjarange यांच्या विरोधात शिवराळ भाषा वापरीत अतिशय खालच्या पातळीचं वक्तव्य केलंय. सदर महिलेविरोधात बीड जिल्ह्यातील माजलगाव पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. यामुळे शिवसेनेच्या महिला आघाडीनं आक्रमक पवित्रा घेत kolsewadi police ठाण्यात धडक दिली. सदर महिलेचा व्हिडिओ वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरसाट यांना दाखवत गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने पोलिसांना निवेदन देण्यात आलं. यानुसार कोळसेवाडी पोलिसांनी संपूर्ण व्हिडिओची पडताळणी करून gitapitale या महिलेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या दरम्यान शिवसेनेच्या कल्याण पूर्व उपशहर संघटक सनम शेख, कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख भारती जाधव, उपशहर प्रमुख वंदना तांबे, विभाग प्रमुख सुजाता शिंदे, नशीमा शेख, शाखा प्रमुख निर्मला नवाळे, उपशाखा प्रमुख जैतून कच्ची, मेघा राणे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कल्याण शहर प्रमुख चंद्रसेन सोनावळे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कल्याण शहर संपर्क प्रमुख डॉक्टर प्रमोद बैरागी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
या kolsewadi police स्टेशनमध्ये या ठिकाणी यासाठी आलो की बीड जिल्ह्यामध्ये gitapitale या मूर्ख बाईने एवढ्या खालच्या लेवलला महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द बोलले गेलेली आहे, एवढ्या अश्लील शिवेगाळ दिलेले आहे, एवढ्या खालच्या थराला जाऊन तिने असा शब्द बोलायला पाहिजे नव्हते. तिला काय माहिती आरक्षणाच्या बद्दल? आज मुख्यमंत्री साहेबांनी ज्या वेळेला हा मराठा समाज रस्त्यावर उतरला, जरांगे पाटलांनी त्याच्यासाठी उपोषण केलं, म्हणून साहेबांनी हा निर्णय घेतला आणि त्या लोकांचं समाधान केलं, त्यांना आरक्षण दिलं. या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 18 पगड जाती धर्मांचे मावळे आम्ही.
मावळे आम्ही सर्वप्रथम म्हटलं तर ह्या महिलेनी जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. या भारत देशामध्ये आपण सर्व भारतीय आहोत. कुठल्याही जातीवाचक कोणी कोणाला शिवीगाळ करू नये. आपण सर्वप्रथम एक भारतीय आहोत. ह्या महिलेनी खालच्या तऱ्हेला जाऊन आमच्या मुख्यमंत्री साहेबांना आज जेव्हापासून मुख्यमंत्री पदाचा कारभार हातामध्ये घेतला eknathshinde साहेबांनी सर्वसामान्य जनतेचा नाथ म्हणून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटतील ह्याच्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आमचे खासदार या कल्याण पूर्वेमध्ये म्हणू नका किंवा महाराष्ट्रामध्ये कुठलाही प्रश्न ते सोडवत आहेत. तर हॉस्पिटलचे प्रश्न असू द्या, महिला बचत गटाचे प्रश्न असू द्या, ह्या महिलांसाठी सर्वसामान्य माणसासाठी काय चांगला उपक्रम करता येईल ह्याचे प्रयत्न करतायत. आणि ह्या मूर्ख बाईने आमच्या जर मुख्यमंत्र्यांना जर ही शिवेगाळ करत असेल, कायद्याने हिला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. बस एवढंच बोलून थांबते.